अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजचा मोठा शुक्रवार. रोज आपण स्वामींची नित्यसेवा करत असतो आणि या नित्यसेवेमध्ये आपल्याला स्वामींची एक सेवा करायची आहे. या सेवेमध्ये आपल्याला स्वामींच्या एका मंत्राचा जप करायचा आहे आणि हा जप आपल्याला 21 वेळा म्हणायचा आहे. 21पेक्षा कमीही नाही आणि 21पेक्षा जास्तही नाही, फक्त 21 वेळा हा आपल्याला मंत्रजप करायचा आहे. महिला असतील, पुरुष असतील किंवा शिकणारी मुलेसुद्धा ही सेवा करू शकतात. फक्त श्रद्धेने, मनोभावे आणि विश्वासाने तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा करण्यासाठी आपल्याला शुक्रवारी सकाळी लवकर उठायचे आहे. तुम्ही ही सेवा सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा करण्यासाठी आपल्याला प्रथम हातपाय तोंड स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरासमोर म्हणजे स्वामींच्या फोटोसमोर बसायचे आहे. स्वामींच्या मूर्तीसमोर आपल्याला दिवा आणि अगरबत्ती लावून घ्यायची आहे. दिवा आणि अगरबत्ती लावून झाल्यानंतर आपले दोन्ही हात जोडून स्वामी समर्थांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. घरामध्ये सुख समृद्धी यावी, त्याचप्रमाणे घरामध्ये बरकत यावी, ज्या काही अडचणी आहेत त्या कमी होऊन घरामध्ये समाधान यावे यासाठी आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला आपले दोन्ही हात जोडूनच हा मंत्रजप करायचा आहे. तर हा मंत्रजप असा आहे की ओम दिगंबराय नमः, ओम दिगंबराय नमः हा आपल्याला मंत्रजप करायचा आहे. हा मंत्रजप आपल्याला 21 वेळा करायचा आहे. 21 वेळा हा मंत्रजप आपल्याला करायचा आहे. 21पेक्षा जास्तही नाही आणि 21पेक्षा कमीही करायचा नाही. बरोबर 21 वेळा आपल्याला हा मंत्रजप करायचा आहे. हा मंत्रजप करताना आपल्याला कोणतीही घाई करायची नाही. अगदी हळूवारपणे आणि सावकाश हा मंत्रजप करायचा आहे. आणि ही सेवा आपल्याला मनोभावे आणि स्वामींवर विश्वास ठेवून पूर्ण श्रद्धेने करायची आहे, तरच तुम्हाला याचे फळ मिळणार आहे. फक्त स्वामींवर विश्वास आणि श्रद्धा ठेवा. तुम्हीही स्वामी भक्त असाल आणि तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.